पांडुरंगांना राऊत असतील किंवा विकासांना असतील, ह्या मंडळींनी कधीही स्वतःची जाहिरात किंवा जास्त पुढं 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 न येता एक स्वतःचा व्यवसाय उभा करताना तो व्यवसाय हा स्वतःपुरता न राहता त्याचा उपयोग हा सर्व समाज बांधवांना, सर्वांना, सुशिक्षित बेरोजगारांना त्याचा जास्त कसा होईल याचा प्रयत्न या बंधूंनी केला. वसुंधरा ग्रीन बायोएनर्जीच्या सगळे संचालक मंडळाने निश्चित प्रकारे हे आपल्या खडकी गाव हे निवडलं आणि खडकी गावामध्ये ही 20 एकर जागा घेऊन हा प्रोजेक्ट त्यांनी इथं चालू केलेला आहे. निश्चित प्रकारे जे जे याचा फायदा हा माझ्या शेतकरी बांधवांना होणार आहे. मला वाटतं त्यांना मका आणि मला वाटतं ते तांदूळ आणि मका जास्त, मला वाटतं 90% मका आणि थोडं तांदूळ ह्या दोन गोष्टी यांना जास्त लागणार आहे. तर त्यामुळे निश्चित प्रकारे त्याचा ह्या गोष्टीची मागणी वाढल्यानंतर त्याचा फायदा एक माझ्या शेतकरी बांधवांना त्यांच्या पिकामध्ये जी मकाचं पीक घेतलंय त्याला एक चांगल्या प्रकारचा बाजारभाव हा भविष्यामध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा त्यात जास्त फायदा होतोय. त्याचा एक निश्चित प्रकारे एक आनंद आज एक राज्याचा कृषी मंत्री म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. नाथ म्हस्कोबाच्या बाबतीमध्ये मगाशी रमेश अप्पांनी सांगितल्याप्रमाणे निश्चित प्रकारे अत्यंत शिस्त आणि काटेकोरपणे चालणारा आज तो साखर कारखाना आणि त्या कारखान्यानंतर हा दुसरा, म्हणजे त्या कारखान्याचा काही संबंध जरी नसला तरी बऱ्यापैकी त्यामधले सुद्धा इथं सगळे मार्गदर्शन असल्यामुळं हा इथेनॉलचा प्रकल्प भविष्यामध्ये निश्चित प्रकारे एक चांगल्या प्रकारचा तो चालेल. त्यामुळं शेतकऱ्याला चांगल्या प्रकारचा बाजारभाव होईल. मी सहज मगाशी अण्णाला म्हणत होतो की इंदापूरला आमच्या असे 3 प्रकल्प झालेत, तेव्हा मकेची इतकी मागणी, आता मका कशी मिळणार आहे. त्यामुळं विकासांना तुम्हाला त्या बाबतीमध्ये इथल्या शेतकऱ्यांना थोडं जागृत करावं लागेल. शेतकऱ्यांना बांधावरती जाऊन बियाणं, औषध किंवा ज्या गोष्टी शेतकऱ्यांचं त्यामध्ये उत्पादन कसं वाढेल आणि उत्पादन वाढताना माझ्या शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न कसं मिळेल ही काळजी आणि हा जो आलेख जर आमच्या शेतकऱ्याला तुम्ही दाखवला तर निश्चित प्रकारे शेतकरी मक्याकडे अधिक प्रमाणात वळतील. आज कार्यक्रम खूप वेगळा आहे, खूप चांगला कार्यक्रम आहे. दीपावली आहे. दीपावलीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देताना निश्चित प्रकारे आपल्या सर्वांना माहित आहे की ह्या वर्षी राज्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टी झाल्यानंतर निश्चित प्रकारे माझा शेतकरी हा अडचणीत आला आणि शेतकऱ्यावरचे जे संकट कोसळलं या संकटाच्या काळी अडचणीच्या काळामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या मंडळींनी आपल्या सर्वांना माहिती आहे की शेवटी आम्ही पण सगळे शेतकऱ्याची मुलं आहोत. शेतकऱ्यांचं दुःख काय आहे, शेतकऱ्याच्या अडचणी काय आहेत आणि शेतकऱ्याचा कुठल्या निर्णय घेतल्यानंतर शेतकऱ्याचं हित साधल, या दृष्टिकोनातून आम्ही केंद्र सरकारच्या माध्यमातून स्वतः देशाचे पंतप्रधान मोदी साहेब असतील, अमितजी शहा साहेब असतील, या सर्वांनी निश्चित प्रकारे आम्हाला एक खात्री ग्वाही दिली आणि एक चांगल्या प्रकारचं केंद्राचं आणि राज्य सरकारचं एक पॅकेज 31,628 कोटी रुपयाचं माझ्या शेतकऱ्यांसाठी आपण जाहीर केलं. आणि त्यातलं काल अखेर साधारणतः 8,000च्या वर साधारणतः त्याचं एक GR हे कालपर्यंत निघाले. अजूनही पंचनाम्याचं काम काही ठिकाणी अपूर्ण आहे, तेही काम लवकरात लवकर कसं पूर्ण होईल आणि शेवटी केंद्र सरकारला जो आपण अहवाल पाठवतो तो अहवाल अचूक असला पाहिजे, त्यासाठी थोडा उशीर होतोय. आणि पूर्वी आपण 2 हेक्टर NDRFच्या नियमाप्रमाणे 2 हेक्टर क्षेत्र घेत होतो, पण आपण ज्यादा 3 हेक्टर क्षेत्र घेतोय. तर ज्यादाचा सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा GR हा आपल्या सगळ्यांना बंधूंनो काढण्यासाठी थोडा उशीर होतोय. त्यामुळे आपल्या माध्यमातून आज कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे पत्रकार बंधू पण सगळे समोर दिसत आहेत, त्यांच्या माध्यमातून सर्वांना सांगणं आहे की शेतकऱ्यांना एवढं सांगायचं की जे पॅकेज राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जे जाहीर केले त्या पॅकेज मधला कुठलाही 1 रुपया सुद्धा राहणार नाही. सर्व शेतकऱ्यांना ही मदत अडचणीच्या काळामध्ये केली जाईल, हे पण आपल्या माध्यमातून निश्चित प्रकारे आपल्या मंत्री म्हणून माझ्यासारख्यावरती मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आमचे सर्वांचे नेते अजितदादा पवार साहेबांनी मला काम करण्याची संधी दिलेली आहे. अण्णा, दोन्ही अण्णाला मी एवढं सांगतो की निश्चित प्रकारे या संधीच्या माध्यमातून माझ्या शेतकऱ्यांचं भलं कसं होईल, माझ्या शेतकऱ्याला एक चांगल्या प्रकारचा त्याच्या शेतामध्ये चांगल्या प्रकारचं पीक घेऊन त्याला जादाचं उत्पादन वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा कुठल्या गोष्टी किंवा कुठला वाणाची निवड ही माझ्या शेतकऱ्यांनी केली पाहिजे आणि त्याला उत्पन्नाबरोबरच एक चांगल्या प्रकारचं शेतामध्ये उत्पन्न कसं मिळेल ही सुद्धा काळजी घेणं आम्ही सगळेजण निश्चित प्रकारे घेतोय. खरं तर अजितदादा पवार साहेबांना या कार्यक्रमाला यायची खूप इच्छा होते, दादा स्वतः कार्यक्रमासाठी, परंतु दादांचं रात्री एक थोडा त्यांना नगरला गेल्यानंतर थोडा त्रास जाणवला आणि त्रास जाणवल्यानंतर दादांनी स्वतः मला फोन केला, काही करून विकास अण्णांच्या आणि दोन्ही अण्णा ह्या कार्यक्रमाला तुम्ही जा. आणि मी खरं तर पुण्यामध्ये माझा सकाळी कार्यक्रम असताना सुद्धा पुण्यातला सकाळी कार्यक्रम करून रासकर अण्णा तुमच्या कार्यक्रमासाठी दादांनी मला इतकं हे केलं की ते ह्या कार्यक्रमाला गेलंच पाहिजे. मी दादांच्या आणि दादा त्यामुळं दादांच्या वतीनं वहिनींच्या वतीनं सुद्धा आपल्या या आज जो नवीन प्रकल्प आहे त्याला सुद्धा त्या दोघांनी पण शुभेच्छा ह्या दोघांनी दिले आहेत. तर परत नंतर दादा कधीतरी येऊन स्वतः तुमचा प्रकल्प पाहतील, तुम्हाला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन निश्चित प्रकारे करतील, या बाबतीमध्ये दुमत नाही. त्यामुळं माझ्या शेतकरी बांधवांना एवढंच सांगायचंय की येणाऱ्या काही दिवसामध्ये अतिवृष्टीचं थोडं आता आपलं जे संकट आहे ते थोडं थोडं हळू आपल्याला कमी शेतकऱ्याला चांगल्या प्रकारची मदत दिल्यानंतर भविष्य काळामध्ये निश्चित प्रकारे माझ्या शेतकरी बांधवांसाठी जे काही गोष्टी अजूनही चांगल्या करता येतील, योग्य वेळी या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री शेतकऱ्यांसाठी भविष्यामध्ये चांगला निर्णय घेतील, हे सुद्धा आज मी दिवाळीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगतो. शेवटी मी तुम्हाला एवढंच सांगतो की एखादी आपल्यावर प्रसंग आला किंवा एखादी अडचण आली त्याला डगमगायचं नसतं. या गोष्टीमध्ये सगळ्यांना त्याला सामोरं जायचं असतं आणि सामोरं जाऊन निश्चित प्रकारे त्यामध्ये आपल्याला त्यामध्ये आपण त्यातनं हे करायचं असतं. आज कार्यक्रम खूप चांगला आहे, बरं झालं सगळी आज जुनी मंडळी काय गोष्टी सगळी इथं भेटतायत. पण पांडुरंगांना काय तुमचं प्रेशर बिशर आहे का काय लोकांवरती काय असं? शेवटी कसं आहे, दीपावली आनंद आहे, शेवटी कसं कार्यक्रम का गं ताई असं हसत खेळत झाला पाहिजे. उगं असं आम्ही कुणी तर तुम्हाला धरून आणल्यासारखं होते. कार्यक्रम असं धरून नाही पाहिजे. कार्यक्रम कसा सुरेशांना मोकळा पाहिजे, हसत खेळत पाहिजे. शेवटी आयुष्यामध्ये काय आहे? आज इथं विकासांना मला वाटतं इथं पार्टनरची नावं सगळ्यांची बघितली सगळ्यांची, तर सगळे आता पार्टनर सगळे जोरात आहेत सगळे पार्टनर वगैरे. परंतु शेवटी हा कार्यक्रम राजेंद्र पाटील आले का? हा ठीक आहे, बघितलं पार्टनर. आता मला पवार साहेब राव, मला लय माहिती जिल्ह्यात थोडी, त्यामुळं मला आता कोण कुठला पाहुणा, अण्णाचं काय, रासकरांचं, रासकर साहेबांचं काय येतात बघा. हे तर रासकर साहेब हे समोर बसलेत की बंधू त्यांचे, इकडे इकडे व्हा. हा माणूस तर मागच असतो नेहमी. म्हणजे हे माझी खरी मैत्री, ही जुनी मैत्री आमची दोघांची. त्यामुळं पवार साहेब राव मी झेडपीला होतो, कारखान्याला होतो, दुर्गाडे सरांना कारखान्याला, त्यामुळे मला बऱ्यापैकी कोण कुठला पाहुणा, कुणाचं काय कुणाचं काय सगळं माहिती आहे. तावडे साहेबांपासून माहिती आहे. त्यामुळं शेवटी ह्या गोष्टी, हे कार्यक्रम, आणि मला एकच तुम्हाला सांगायचं आहे की आयुष्यामध्ये कार्यक्रम तर चांगला आहे, इथेनॉल आहे, चांगला कार्यक्रम होईल. रासकर अण्णाही पांडुरंग अण्णा इथं जरी नाही म्हणले तर तुम्हाला मी सांगतो, पांडुरंग अण्णा इथं येऊन कुठला कुठं काय बसवलंय, काय केलंय सगळं, हे सगळीच मंडळी म्हणजे दोघं इतकी हुशार आहेत. त्यामुळे त्या बाबतीमध्ये तुम्हाला मी सांगतो, हा प्रकल्प एकदम दुर्गाडे सर काळजी करू नका, तुम्हाला रिबेटच द्यावा लागेल. त्यामुळं तुम्हाला रिबेटच द्यावा लागेल. त्यामुळं हे मंडळी खूप हुशार आहेत. त्यामुळं आपल्या बँकेला म्हणजे चांगली, बरं वाटलं की बँकेचा संचालक म्हणजे चांगली माणसं आपल्यामध्ये आता अण्णा वासुदेव नाना सगळे मिळायला लागलेले आहेत. त्यामुळे निश्चित प्रकारे शेवटी पण तुम्ही फक्त मला एवढंच सांगायचं की कार्यक्रम दीपावलीचा आहे. शेवटी दीपावली म्हणजे तुम्हाला माहिती आहे की एक आनंदाचा कार्यक्रम असतो. हे जुनं काय झालं, आणि एक सांगा तुम्ही असं लय बघायचं या जीवनामध्ये हे स्पर्धेचं युग आहे.
धगधगीचं युग आहे, तकतकीचं युग आहे. या जगामध्ये सुखी कोण नसतं. प्रत्येकाला तकतक, धगधग, स्पर्धा, त्रास, ताण सगळ्याला असतो. ते काय होतं, तुम्हाला वाटतं अण्णाचं लय बरं चाललंय, अण्णाला वाटतं आप्पाचं लय बरं चाललंय, आप्पाला वाटतं महेश अण्णा घुले, महेश अण्णा भागवतांचं लय चाललंय. त्यातनं शेवटी तुम्हाला वाटतं आला काय मंत्री गाडी रुबाब काय जोरात दिवा वाजवत आला, मंत्र्याचं लय बरे. तर माझं मलाच माहिती माझं ते दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं. त्यामुळे काय नाही, सगळ्याच ह्या आयुष्यामध्ये हसत खेळत राहा. मला हसत खेळलेली माणसं, हसत खेळत राहायचं असतं, आनंद द्यायचा. जेवढा आनंद आपण पुढच्या माणसाला देऊ तोच आनंद उलटा धापट आपल्या आपल्या कुटुंबाला मिळतो. त्यामुळे आनंद द्या, आनंद घ्या. हे जीवन खूप सुंदर आहे. या सुंदर आयुष्यामध्ये आपण जेवढं लोकांच्या कामी येऊ, आज विकासांना रासकर जेवढं तुमच्या माध्यमातून चांगला डिव्हिडंड मिळो. खरं गंमत सांगा, मला पण अण्णांचे बंधू म्हणले होते, मामा तुम्ही पण ह्यात या. पण थोडं मी इथं आल्यावर कळलं हे मला यांनी फसवलेलं दिसते, मला काय बोलवलेलं दिसत नाही यांनी. म्हणजे सगळेच राजकारणी असे असतात असं नाही. त्यामुळं कार्यक्रम चांगला आहे, असा प्रकल्प चांगला आहे. प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची तर उन्नती, शेतकऱ्यांचं तर निश्चित प्रकारे उत्पन्न वाढण्यासाठी काय मदत होणार आहे. आणि इथं जगदाळे साहेब जुने आहेत आपले, अभ्यासू माणूस इथं आज कार्यक्रमाला आहे. त्यामुळं दादा नसले तर दादाचा प्रतिनिधी कारखान्याचा इथं हजर आहे. त्यामुळे बाकीच्या पण काही गोष्टी काळजी करण्यासारख्या नाहीत. महेशांना डोक्याला केस का लावताय, तर हा सारखा हात लावताय, त्यामुळेच कमी झालंय, खाली गेले सगळं. अण्णा सारखं काय एवढा हुशार माणूस पण काय कधी कधी का चुकतो कळत नाही मला. त्या चुकतो म्हणजे असं केस हो डोक्यात कधी कधी फक्त म्हटलं मी, जास्त वेळ म्हटलं नाही, कधी कधी चुकतो. त्यामुळं अण्णा कसं आहे, अण्णा बिन्ना हे खूप सिनियर माणसं आम्हाला, आम्ही खरं यांच्याकडून खूप काय घ्यायचो. आमच्याकडे यायचे, भरणेवाडीला यायचे, काही गोष्टी आम्हाला सांगायचे. मग त्यांच्या वडिलांनी लहान असताना त्यांच्या वडिलांपासून ती त्यांची पांढरी गाडी, अँबॅसेडर सगळं नाना सगळं पाहिलंय. म्हणजे दौंडचं आहे थोडं थोडं माहिती मला. त्यामुळं आज कार्यक्रम खूप वेगळा आहे. शेवटी आज खरंच विकासांना तुमचं निश्चित प्रकारे तुमच्या तुमच्या सगळ्या टीमचं, तुमचे महेश वाघ साहेब कुठे गेले, कारण वाघ साहेब त्यांचे साहेब, वाघ साहेब वगैरे माणसं तुम्ही अशी घेता की जे जे पांढऱ्या कपड्यावाले तुम्ही कमीच घेताय बहुतेक. आप्पा पांढऱ्या कपड्यावाल्याला इथं पांढरे कपडे म्हणजे सगळीच पांढरे कपडेवाले नाही ना. मी पण आजच पांढरा शर्ट घालतो, मी पण शर्ट वेगळा घालतो. त्यामुळं मी पण त्यामुळं कधी कधी अण्णा होतो. त्यामुळं कार्यक्रम खूप चांगला आहे. असंच बाबांनो आपण सगळेजण एकमेकाला सहकार्य करत जाऊ, मदत करत जाऊ. शेवटी आज रासकरांचा कार्यक्रम आहे, उद्या कोणा दुसऱ्याचा कार्यक्रम असेल, त्या बाबतीमध्ये जे काय आपल्याकडून शेवटी शासनाच्या वतीनं कुठलाही प्रकल्प केल्यानंतर शासनाच्या वतीनं शासनाचं सहकार्य, शासनाची मदत ही लागते. आणि तसं विकासांना किंवा ह्या मंडळींना, वासुदेवांना जरी आमची नाही मदत लागली, पण थोडी थोडी आमची लागेल तुम्हाला. कसं आहे, तुमचं लय वर नाही हो, त्यामुळं जरी असलं तरी तरी असू द्या. आणि अण्णा, तुम्ही दादांना बंगला तुमचा दाखवला, पण मला काय अजून बंगला काय तुमचा पाहायला मिळाला योग आला नाही. पण कधीतरी येता जाता कुठंतरी काय बाकी खटकुट नको, पण चहाचा अर्धा कप वगैरे काहीतरी बोलवा. त्यामुळं असं. आणि कार्यक्रम काय आहे, मला खरं सांगू का, मला असं लय दबून आणि पण जरा थोडं हे करायला आमच्या महिला आमच्या बहिणी पण आहेत. आता इथं लाडक्या बहिणी कमी त्या, लाडक्या बहिणी कमी आहेत, कारण का शेवटी लाडक्या बहिणी आज कसं आहे, बहिणींचं आमचं लय, बहिणींना आम्हाला अजिबात दुखवून चालत नाही. कसं आहे, आज मी उभा राहिलोय, आज कृषी मंत्री, त्यामध्ये कृषी मंत्री पदामध्ये येण्यामध्ये माझ्या लाडक्या बहिणींचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. आमच्या बहिणींचा पण बरं असतं, बहिणी आपल्या अशा मोकळ्या डोकळ्या, एक बहीण ती बहीण असते, आई आई असते, लेक ती लेक असते, हे नातं वेगळं असतं. त्यामुळे आज सगळ्या आमच्या बहिणी आज काय सांगतो ना तुम्हाला, त्यामुळे आज कृषी विभागाच्या माध्यमातून मला वाटतं यांत्रिकीकरणाची स्कीम होती, खूप दिवस अडकलं होतं, पण ते मला वाटतं आम्ही ड्रॉ तो ओपन केलेला आहे. मला वाटतं एकेका शेतकऱ्याला, कोण शेतकरी आहे का समोर, कोण तुम्हाला नंबर वगैरे लागला का? 3 ट्रॅक्टर लागले. बघा आता अजून ह्याच्यापेक्षा काय पाहिजे कृषी मंत्री आपण तुम्ही राव, तुम्ही 3 ट्रॅक्टर लागले एका शेतकऱ्याला. राज्यामध्ये तुम्हाला मी सांगतो की थोडं थोडं पुढं जाऊ द्या. बघा, माझ्या शेतकऱ्या बांधवांसाठी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सहकार्यानं जे काय करता येईल, जे काय शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये निर्णय घ्या, चांगले निर्णय शेतकऱ्यांशीच असेल तो घेण्याचा प्रयत्न एक कृषी मंत्री म्हणून करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा भविष्यामध्ये प्रामाणिकपणे राहील. आणि खूप चांगला कार्यक्रम अण्णा, तुम्ही आणि तुमच्या सगळ्या टीमनी वसुंधरा ग्रीन बायो एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडच्या सगळ्या सहकार्यांना इथेनॉल हा प्रकल्प उद्या सुरू करताय. ह्यातनं भविष्यामध्ये माझ्या शेतकऱ्यांना एक शेतकऱ्याचं चांगलं व्हावं, भलं व्हावं आणि यातून निश्चित प्रकारे एवढंच मी आपल्या सगळ्यांना बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय.